मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtra मध्ये आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. आज निवडणुकीचा चौथा टप्पा सुरू आहे आणि आजच्या नाईन्टी सिक्स म्हणजे शहाण्णव जागा पकडून टोटल तीनशे ऐंशी जागीचं मतदान पूर्ण झालेलं असेल, म्हणजे पाचशे त्रेचाळीस पैकी तीनशे ऐंशी जागावरती मतदान झालेलं असेल. आणि या तीन टप्प्यामधून जे चित्र समोर आलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीची अत्यंत फार वाईट पद्धतीनं पिछेहाट झालेली आहे असंच चित्र आहे. एवढंच नव्हे तर संपूर्ण इंडिया आघाडी सॉरी एन डी ए आघाडी एन डी ए आघाडी ही मिळून सुद्धा अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आहे आणि इंडिया आघाडीचं जे आहे म्हणजे काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी आहे ती अतिशय पुढे आहे असं एकंदरीत चित्र आहे. आता त्यातही बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की दोनशे सव्वा दोनशे दोनशे सव्वा दोनशे यापर्यंत भाजपा राहील असं म्हणणं आहे आणि काही लोकांचं म्हणणं तर त्याच्यापेक्षा कमी आहे. राहुल गांधी म्हणाले की एकशे साठ एकशे ऐंशी पर्यंत येईल वगैरे, हे आधीचं स्टेटमेंट आहे. अर्थात मी सुद्धा आधी म्हटलं होतं की दीडशेच्या सुद्धा खाली जाऊ शकतात, आणखी काही लोकांनी म्हटलेलं आहे दीडशेच्या, पण हे अंदाज आहे. खरं म्हणजे एकशे चाळीस कोटी जनतेमधल्या शंभर कोटीच्या जवळपास मतदार असलेल्या आणि त्यातलंही साठ पासष्ट टक्के मतदान झालेलं म्हणजे साधारणतः एवढ्या मोठ्या प्रचंड मोठ्या मतदारांच्या बाबतीमध्ये असा अंदाज म्हणजे काढणं हे जरा थोडंसं कठीण काम आहे. हे जरी खरं असलं तरी पण एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात येते की भारतीय जनता पार्टीची परिस्थिती अतिशय वाईट आहे आणि काँग्रेसची परिस्थिती मात्र अप्रत्याशित रूपामध्ये अनपेक्षितपणे मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आहे. म्हणजे बरेच लोक म्हणतात की लाट नाही देशामध्ये यावेळेस, पण माझं मत असं आहे, अतिशय नम्रपणे सांगतो, माझं मत असं आहे की मोदीच्या विरोधामधली सुप्त अशी लाट आहे ती प्रचंड आहे, सुनामीच्या लेवलची आहे आणि काँग्रेसला प्रचंड मोठा फायदा होणार आहे, अनपेक्षितपणे मोठा फायदा होणार आहे काँग्रेसला, जे तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी कोणालाही वाटत नव्हतं, पण ते अतिशय प्रखरपणे आता जाणवते आहे. आणि त्यामुळे किती जागा येऊ शकतात, तर मध्ये मी बोललो होतो की बा दीडशे दीडशे त्यांचे काँग्रेसचे राहतील आणि दीडशे बीजेपीचे राहतील अशी एक साधारणतः परिस्थिती आहे. पण मला असं वाटतंय आताची परिस्थिती पाहताय, माझं अनालिसिस आहे, अर्थात एक अंदाज आहे, प्रत्यक्षामध्ये मता लोकांच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला नंतरच कळेल. पण आय बीचा रिपोर्ट आलेला आहे नुकताच एक दोन दिवसापूर्वीचा, आणि त्या आय बीच्या रिपोर्ट प्रमाणे इंडिया आघाडीला टोटल जागा किती मिळतील तर मेजॉरिटी मिळेल असं एक साधारणतः आहे. पण एन डी ए भाजपा प्रणित आघाडीला किती जागा मिळतील याच्या संदर्भातला आकडा आय बीनं दिलेला आहे आणि तो आकडा आहे एकशे नव्वद जागा.
म्हणजे भारतीय जनता पार्टी प्लस त्यांचे सहकारी मिळून एकशे नव्वद जागावरती थांबणार. दो दोघेही मिळून म्हणजे पूर्ण आघाडी सुद्धा दोनशेचा आकडा पार करत नाही. भाजपाने दोनशेचा आकडा पार करण्याचा प्रश्नच नाही, पण त्यांची इंडिया आघाडी, सॉरी पुन्हा पुन्हा इंडिया येते, एनडीए आघाडी सुद्धा एकशे नव्वद म्हणजे दोनशेच्या वर जाणार नाही अशी परिस्थिती आहे. आता हे चित्र पाहिल्यानंतर मला असं वाटतं किंवा आधीचही एकंदरीतच हे चित्र सोडा, हा अहवाल सोडा, महत्वाची गोष्ट म्हणजे देशामधलं संपूर्ण देशामधलं चित्र पाहता बीजेपीच्या विरोधामध्ये जशी लाट आहे, म्हणजे मोदींच्या विरोधामध्ये प्रामुख्याने लाट आहे, ती जे इलेक्टोरल बॉन्डचा मोठा प्रभाव झाला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की अडीचशे कोटीसाठी मोदींनी या देशामधल्या करोडो लोकांचं आरोग्य, करोडो लोकांचे जीव धोक्यामध्ये घातले कोविशिल्डचं इंजेक्शन घ्यायला लावणं, कोविशिल्डची लस घ्यायला लावून, जबरदस्तीनं लस घ्यायला लावली, त्याच्यासाठी लोकांची ठिकठिकाणी बंदी केली की रेल्वेमध्ये प्रवास नाही, विमानात प्रवास नाही, बाजारात जाणार नाही, जाता येणार नाही, हॉटेलमध्ये जाता येणार नाही, अशा प्रकारची बंदी करून किती रुपयाच्या बदल्यात तर अडीचशे कोटी रुपयाचा फंड घेण्यासाठी, अशा प्रकारचं साडेचारशे कोटी म्हणतात, पण अडीचशे कोटी रुपये घेऊन त्याच्या बदल्यामध्ये मोदींनी लोकांना म्हणजे या देशामधल्या जनतेच्या करोडो शंभर करोड जनतेच्या आरोग्यावरती घाला घातला, त्यांचं आरोग्य धोक्यात घातलं. आणि हा मेसेज प्रत्येक गावात गेलेला आहे, गावामधल्या प्रत्येक घरामध्ये गेलेला आहे आणि प्रत्येक घरामधल्या प्रत्येक व्यक्तीकडे गेलेला आहे. कारण ज्यांनी ज्यांनी लस घेतली, कोविशिल्ड ही लस घेतली, ते लोक दहशतीमध्ये आहेत. आणि आमच्या प्रधानमंत्री असलेल्या मोदी यांनी मोदी यांच्या दहशतीमुळे आम्हाला आणि त्यांच्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीमुळे, स्वार्थी प्रवृत्तीमुळे त्यांनी आमचं आरोग्य धोक्यात घातलं, ही भावना लोकांपर्यंत गेलेली आहे. त्याची लाट प्रचंड मोठ्या प्रमाणात येणार आहे, आलेली आहे, ती दिसणार नाही तुम्हाला, ते बोलणार नाही की आम्ही त्यांच्या विरोधात मतदान करतो, पण डेफिनेटली कारण जीवावरती जर एखादा माणूस उदा म्हणजे हे झाला असेल, संपूर्ण कुटुंब त्यांचं धोक्यात घातलं असेल, अशा माणसाला सैतानच म्हटलं जाते. आणि मग या सैतानाला मतदान कोण करणार आहे? आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये प्रचंड अशी मोठी लाट आहे, ती सुप्त लाट आहे, काही प्रमाणात दिसते पण काही प्रमाणामध्ये सुप्त आहे. आणि त्याचा परिणाम असा होणार आहे की भारतीय जनता पार्टी दीडशेच्या सुद्धा खाली जाऊ शकते, दीडशेच्या सुद्धा खाली जाऊ शकते. आणि जर समजा ही लाट आणखीच मोठी असेल तर शंभरच्या खाली जातील, दोन डिजिटच्या पलीकडे जाणार नाही, तिसरा दोन डिजिट क्रॉस करता येणार नाही त्यांना, हे सुद्धा होऊ शकते. पण माझं मत आता हे बाकी जाऊ द्या, अतिरेकी आपण अंदाज काढण्यापेक्षा एक सर्वसाधारण परिस्थिती जरी पाहिली तर मला भारतीय जनता पार्टी अतिशय मागे दिसतेच आहे, पण काँग्रेस हा देशामधला सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येईल असं मला दिसते आहे.
एक गोष्ट अशी आहे पुन्हा की समजा एक मत असंही आहे की बीजेपीची सरकार येईल, कारण मोदी शहा ज्या पद्धतीनं दडपशाही करतात अनेक मतदारसंघामध्ये लोकांना मतदान करू देत नाही, मुस्लिम समाजाच्या लोकांना मतदानापासून हा म्हणजे करण्यापासून हाकललं जाते, हे आहेत. काही याच्यामध्ये मंत्रा इलेक्शन त्या वोटिंग मशीनमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या गडबडी केलेल्या आहेत, काही लोकांचे ते आरोप आहेत, ते आहेत, ते जाऊ द्या. मुख्य मुद्दा असा आहे की भारतीय जनता पार्टी ही जी दडपशाही आहे आणि मग तरी काही लोकांच्या मनामध्ये आहे की जर समजा आपण हे हा जरी अंदाज खोटा ठरवला आणि दोनशे दोनशे सव्वा दोनशे पर्यंत जरी आले आणि पहिल्या नंबरची पार्टी आली भारतीय जनता पार्टी, तर आपल्या राष्ट्रपती म्हणजे आपले फार महानच असतात ना, अलीकडे सगळ्या यंत्रणाच त्यांनी आपल्या बटीक करून ठेवलेल्या आहे, त्याच्यामुळे राष्ट्रपतींच्याकडून फार काही मोठी अपेक्षा करता येत नाही आणि मग मोठी अपेक्षा करता येत नाही अशा वेळेस त्या सगळ्यात मोठी पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीलाच पुन्हा सरकार बनवण्यासाठी बोलावू शकतात का, तर बोलावू शकतात, तसं बोलावतील. मग इंडिया आघाडीनं आपली मेजॉरिटी असलेली किंवा दोनशे बहात्तर पेक्षा जास्त बहुमत असलेली यादी जरी दिली तरी राष्ट्रपती एखाद वेळेस राष्ट्रपतीच्या वरती तेवढा भरोसा नाही, माफ करा, कारण जी त्या एकंदरीत त्यांची जी बिन कण्याची बिन बिन कण्याची पाठ जी दिसते ना, कणा नाहीच आहे त्यांना, अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे नाही लाजानं त्या बोलावतील ना, पण त्याच्यात बीजेपीमध्ये आपसात झगडे भांडणं होतील, वेगवेगळे मतदान हे होतील आणि त्यामुळे मोदींना ते नेता म्हणून निवडतील की काय हा प्रश्न आहे, त्याबद्दल आपण नंतर बोलू. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की या प्रसंगी बीजेपी पहिल्या नंबरवरती आली आणि त्यांना बोलावण्याचा अधिकार राष्ट्रपतीला राहू शकतो आणि त्याच्यानंतर जर हे गेले मग तिथे हाऊसमध्ये मग गोंधळ करणं, काय करणं आणि मग लोकांना निलंबित करणं आणि मग घाई गडबडीमध्ये विश्वास प्रस्ताव प्रस्ताव पारित करणं आणि मग पुन्हा सहा महिन्यांची त्यांना ती सगळी संधी मिळणं पुढे आणि मग तोडफोड करण्यासाठी हे सगळे मोकळे राहतील, अशा प्रकारची सुद्धा एक भीती आहे. पण माझं मत असं आहे की जनतेनं यावेळेस ठरवलेलं आहे आणि ते ठरवायला पाहिजे, नसेल ठरवलं तर ठरवायला पाहिजे की जनतेनं असं असं ठरवलं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये यांना संधी द्यायची नाही. जशी तेलंगणामध्ये यांना बिलकुल संधी दिली नाही ना, अनपेक्षितपणे काँग्रेस कुठल्या कुठे गेली, बावीस तेवीस टक्के काहीतरी मत होती, अठ्ठावीस टक्के मत होती, किती वाढली, अपेक्षेच्या पलीकडे वाढली. तेल आपल्या कर्नाटकामध्ये तर फारसा म्हणजे बीजेपीची अवस्था फार वाईट करून टाकली. आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये काय होऊ शकते, मला जे असं वाटते की भारतीय जनता पार्टीला जोडतोड करण्याला संधीच ठेवणार नाही भारतीय मतदार, आता चिडून आहेत ते, चिडून आहेत. महाराष्ट्रामध्ये जर जशी परिस्थिती अत्यंत चिडून आहे आणि त्यामुळे मग ते काय करतील, पहिल्या नंबरचा पक्ष सुद्धा बनवू देणार नाहीत असं माझं मत आहे. दोनशेच्या तिकडे जाणारच नाही, यांना जागाच मिळणार नाही, दोनशे दोनशे जागा मिळूच शकत नाही. आणि मग अशा वेळेस काय होईल तर काँग्रेस पहिल्या नंबरवर येईल. मग काँग्रेसला किती जागा मिळतील तर दीडशे ते दोनशे जागा मिळणं काही कठीण नाही आहे, दीडशेच्या वरती जातील असं तर मला वाटतंय, पण दोनशे जागा सुद्धा सहज मिळतील. आपण म्हणू की बाबा दीडशे जागा यांच्याकडे पन्नास पन्नास पंचावन्न जागा आहेत, त्रेपन्न जागा काहीतरी आहे त्यांना. खरं म्हणजे विरोधी पक्षनेतेपदाचा दर्जा सुद्धा मिळालेला नाहीये जागा कमी असल्यामुळे. अशा परिस्थितीमध्ये दीडशे जागा पुन्हा कशा वाढतील वाढतील दोनशे पर्यंत कशा जातील? तर साधं गणित आहे, मी सांगतो त्याचं. बघा एकशे नव्वद, आता एक साधं गणित आहे फार आणि ते सहज शक्य आहे. मी सांगतो तुम्हाला की बघा काही जागा अशा बघा की जिथे काँग्रेसला काहीच मिळालं नाही, अशा राज्याचा आपण विचार करू. हरियाणामध्ये दहा जागा होत्या, दहाच्या दहा बीजेपीला बीजेपीला मिळाला एकोणवीसला. त्या दहा जागामध्ये आता अवस्था फार वाईट आहे त्यांची, आणि त्याच्यामध्ये पाच सहा जागा सहज काँग्रेसला मिळू शकतात, सहा सात, कारण तिथे काँग्रेसच आहे पुढे, म्हणजे बीजेपीच्या. दिल्लीमध्ये सात जागा होत्या, अलायन्स आहे, तर त्याच्यामुळे काँग्रेसला किती दोन जागा तरी सहज मिळून जातील तिथे. बिहारमध्ये सतरा जागा बीजेपीला होत्या, बीजेपीला सतरा जागा होत्या, त्या ठिकाणी काँग्रेसला चांगली संधी आहे. बीजेपीच्या जागा तिथे फार कमी होतील, फार कमी होणार आहेत, जाऊ द्या. उत्तर प्रदेशामध्ये काँग्रेसच्या सतरा जागावरती लढताय मला वाटतंय, आणि जी लाट जर असे अशी असेल, कारण एका ठिकाणी मी असं असंही नवा एक रिपोर्ट आलेला आहे की जर काही ठिकाणी आता ज्या ती तिसऱ्या याच्यामध्ये तिसऱ्या चौथ्या आताच्या याच्यामध्ये दहा अकरा जागा ज्या काही ते लढत आहेत त्या इलेक्शन आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी जर काँग्रेसचा पंजा असता म्हणजे अखिलेशच्या सायकलच्या ऐवजी, तर पाच सहा जागा तिथे चांगल्या तऱ्हेनं म्हणजे सहज आल्या असत्या बाबा, म्हणजे जास्त जागा आल्या असत्या असं त्यांचं म्हणणं आहे, सहज आल्या असत्या. तर ही जर परिस्थिती असेल तर उत्तर प्रदेशामध्ये सतरा पैकी पंधरा जागा सहज येऊ शकतात काँग्रेसच्या, मग लाट असेल तर. तिसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये तेवीस जागा आहेत, मागच्या वेळेस बीजेपीला होत्या तेवीस पैकी आज दहा जागा सुद्धा बीजेपीला मिळणं कठीण आहे, बारा तेरा जागा इथे वाढू शकतात महाराष्ट्रामध्ये. ते सॉरी त्यांच्या तेवढ्या कमी होतील, पण काँग्रेस सतरा जागांवरती लढत आहे, काँग्रेस सतरा जागांवरती लढत आहे, तर काही बीजेपीकडच्या, काही मग त्यांच्या सहकाऱ्यांच्या, अशा मिळून काँग्रेसला इथे पंधरा जागा सहज मिळू शकतात. लाट आहे, मोठी लाट आहे, त्याच्यावर पंधरा जागा इथे मिळू शकतात. राजस्थानमध्ये मैदानच मोकळं आहे, कारण राजस्थानमध्ये मागच्या वेळेस चोवीस जागा बीजेपीला मिळाल्या होत्या आणि काँग्रेस तिथे कम कमजोर नाही आहे, काँग्रेसचं तिथे सरकार होतं, अगदी थोड्या दिवसापूर्वी गेलं, काही अंतर्गत वादामुळे गेलं समजा, पुन्हा तिथे बाउन्स बॅक होऊ शकते ना काँग्रेस. काँग्रेसला पंचवीस मधल्या पंधरा जागा मिळू शकतात, कठीण कुठे आहे? जर यांच्या दोन वरून दहावर जाऊ शकतात तर त्यांच्या होऊ शकत नाही असं नाही आहे, कारण लाट आहे. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा काय सांगतो, केवळ आकडेवारी करून चालणार नाही, तर जनतेच्या मनामधला प्रचंड राग, मग तिथे वसुंधरा राजेंची नाराजी, बाकीच्या लोकांची नाराजी, आपसामधली नाराजी, गटबाजी, तर हे सगळं पाहिल्यानंतर ही जी असंतोषाची लाट आहे, आणि पुन्हा मग ते सांगितलं ना कोविशिल्डचं प्रकरण आहे, तर आपल्या इलेक्टोरल बॉन्डचं प्रकरण आहे, आणखी भ्रष्टाचाराचे प्रकरण आहे, याच्यामध्ये पंचवीस जागापैकी पंचवीस जागापैकी चोवीस जागा बीजेपीने घेतल्या होत्या आणि एक जागा तीही सहकारी पक्षालाच होती. त्याच्यामुळे पंचवीस पैकी दहा पंधरा जागा सहज मिळू शकतात काँग्रेसला. मध्य प्रदेशामध्येही त्यांचं सरकार होतं, मध्य प्रदेशामध्ये काँग्रेस काही वीक नाही आहे, तर त्या एकोणतीस पैकी अठ्ठावीस जागा बीजेपीला होत्या, त्यातल्या चौदा पंधरा जागा सहज काँग्रेसला मिळू शकतात. आणि तिथे काँग्रेसच आहे ना प्रतिस्पर्धी त्यांची. कर्नाटकामध्ये तर यावेळेस पंधरा जागा सहज मिळतील, कारण म्हणजे अठ्ठावीस पैकी पंधरा जागा सहज त्यांच्यापेक्षा जास्तही मिळू शकतात कर्नाटकामध्ये काँग्रेसला. गुजरातमध्ये सुद्धा सव्वीस पैकी आठ ते दहा जागा भाजपाच्या हरणार आहेत अशा प्रकारचं चित्र आहे, अशा प्रकारचे रिपोर्ट्स येत आहेत आणि त्यामुळे तिथे सुद्धा काँग्रेस सहा सात जागा सहज मिळू शकते मिळवू शकते. छत्तीसगडमध्ये काँग्रेसला फार काही नव्हतं, नऊ जागा बीजेपीला होत्या, त्यातल्या सहा जागा काँग्रेस पुन्हा ॲडिशनल आपल्याकडे घेऊ शकते. झारखंडमध्ये त्या सोरेन यांना अटक केल्यामुळे त्याचं रिॲक्शन येऊन अकरा जागा बीजेपीकडे होत्या चौदा पैकी, त्यातल्या पाच सात जागा काँग्रेसकडे सहज येऊ शकतात, चार पाच जागा पाच सहा जागा. आसाममध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेसला येऊ शकते आणि या पद्धती आंध्रामध्ये काही जागा त्यांच्या वाढू शकतात. तामिळनाडू तेलंगणा तामिळनाडूचं सोडा तिकडे आहे, तेलंगणामध्ये काँग्रेसच्या जागा वाढत आहेत, काँग्रेसच्या जागा दहाच्या जवळपास तरी काँग्रेसच्या जागा येत आहेत असं असं चित्र आहे एकंदरीत. आणि मग उत्तर मग छोट्या छोट्या राज्यामध्ये तर आहेत, बिहारमध्ये सुद्धा काँग्रेसच्या जागा काही चांगल्या तऱ्हेने वाढत आहेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आपण तर मी सांगतो की दोनशे जागापर्यंत सहज जाऊ शकते, बाकी राज्य तर आहेतच आणखी, तर हे साधारण परिस्थितीमध्ये दोनशे जागापर्यंत तिकडे जाऊ शकते. आणि नाहीतरी जसं समजा आपण एकशे नव्वद या जागा जर समजा या सगळ्या एन डी ए आघाडीला गेल्या तर तीनशे त्रेपन्न जागा पुन्हा शिल्लक राहतात, तीनशे त्रेपन्न जागा. मग या तीनशे त्रेपन्न जागा कुठे जाणार, तर एकशे त्रेपन्न पर्यंत बाकीच्यांना गेल्या तरी दोनशे जागा काँग्रेसच्या होऊ शकतात ना. काँग्रेसला दोनशे जागा सहज मिळू शकतात. आणि म्हणून महत्वाची गोष्ट कशी आहे की मला जे वाटते, कारण काँग्रेस आता तीनशे अठ्ठावीस जागावरती लढते आहे बघा. काँग्रेस आता जे या क्षणापर्यंत जे काँग्रेसचे तीनशे अठ्ठावीस जागावरती उमेदवार आहेत ते थोडेसे वाढणार आहेत पुन्हा पुढच्या टप्प्यामध्ये, आणि ते साडे <coughs> सॉरी साडेतीनशे पर्यंत किंवा तीनशे चाळीस पर्यंत तर नक्की त्यांचे उमेदवार असतील. तीनशे चाळीस पैकी तीनशे चाळीस पैकी दोनशे जागा येणं काहीच कठीण नाही ना. किंवा आपण तीनशे जरी धरले तर तीनशे मधल्या दोनशे जागा येणं म्हणजे सिक्स्टी सिक्स पर्सेंट झालं. आणि काँग्रेसच्या तर याच्या आधी कितीतरी पटीनं मोठ्या भरपूर जागा चारशेच्या वर गेली होती काँग्रेस, चारशे गेली, तीनशेच्या वर गेली, हे अनेकदा झालेलं आहे ना काँग्रेसच्या बाबतीमध्ये. याचाच अर्थ असा की काँग्रेसचं संपूर्ण देशामध्ये नेटवर्क आहे. ठीक आहे, थोडं वीक झालं असेल, बीजेपी सारखं नाही आहे ना, काँग्रेसचं संपूर्ण देशामध्ये नेटवर्क आहे आणि संपूर्ण देशामध्ये नेटवर्क असल्यानंतर आणि आज काँग्रेसच्या बाजूने वातावरण आहे, मोदीच्या विरोधामध्ये लोक चिडलेले आहेत, शहाच्या विरोधामध्ये चिडलेले आहेत, उत्तर प्रदेशामध्ये योगी आदित्यनाथ यांच्यावरती चिडलेले आहेत, महाराष्ट्रामध्ये फडणवीस अजित पवार आणि फडणवीसच्या बद्दल तर प्रचंड राग आहे. आणि या सगळ्यांचा संयुक्त परिणाम होऊन आणि पार्टीची तोडाफोडी या लोकांनी केलेली आहे, ज्या पद्धतीनं पैशाचं वाटप केलं जाते, ज्या पद्धतीनं वाटेल तेव्हा जेलमध्ये टाकलं जाते लोकांना, तर ह्या सगळ्या गोष्टींचा संयुक्त परिणाम होऊन मला डेफिनेटली असं वाटते या लाटेचा फायदा होऊन काँग्रेस पहिल्या नंबरचा पक्ष म्हणून देशामध्ये यावेळेस उदयास येईल. दोनशे पर्यंत जागा त्यांच्या सहज जाऊ शकतात, कदाचित दोनशेच्या वर जाऊ शकतील, पण दीडशे ते दोनशे जागा त्यांच्या नक्की येणार आहेत आणि त्याच्यापेक्षा भारतीय जनता पार्टी नक्कीच मागे राहणार आहे. त्यामुळे भाजपवाले जर विचार करत असतील की बाबा आमचा किंवा मोदी विचार करत असतील की पहिल्या नंबरचा पक्ष म्हणून आम्हाला बोलावतील, तर त्याही भ्रमात त्यांनी राहू नये आणि काँग्रेसवाल्यांनी निगेटिव्ह विचार करू नये. काँग्रेसवाल्यांनी आणखी जमून प्रचार करावा, आणखी जमून राहावं. मी डेफिनेटली सांगतो की सरकार काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीचंच येणार आहे, बाकी कुणाला काही संधी असण्याचं कारण नाही. काँग्रेसवाल्यांनी आणखी कॉन्फिडेंटली जावं, बिलकुल हे ईव्हीएम आणि या सगळ्या भानगडी सोडून द्या, तुम्हाला ते काय करायचं त्यांना काय करायचं ते करू द्या, तुम्ही मात्र मतदान करा आणि ठामपणे मोदीच्या विरोधामध्ये देश आहेच, मोदी विरुद्ध सारा देश, मोदी विरुद्ध जनता, मोदी शहा यांची विकृती विरुद्ध मतदार, मोदी शहा यांची दडपशाही विरुद्ध मतदार, मोदी शहा यांचा भ्रष्टाचार विरुद्ध जनता आणि मोदी शहा यांचा आतंकवाद विरुद्ध जनता, देशाची जनता, देशाचा मतदार, देशामधल्या महिला, देशामधले युवक, देशामधले अल्पसंख्याक, देशामधले आदिवासी, देशामधले दलित, देशामधले ओबीसी, देशामधले शेतकरी, देशामधले युवक, असं सगळं सगळं देशामधलं चित्र मोदींच्या विरोधामध्ये, या विकृतीच्या विरोधामध्ये आहे. तर या लढाईमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये चूक होणार नाही याची काळजी मतदार घेणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ देशामध्ये होणार. भारतीय जनता पार्टीच्या विरोधामधली ही प्रचंड सुनामी आहे असं मला वाटते. एवढंच मी सांगतो. पुढे बघूया, जनतेच्या हातामध्ये आहे. पुन्हा तीन टप्पे बा होतच आहे. आजचा शेवटचा टप्पा आहे, चौथा टप्पा आहे सॉरी, आणि आणखी तीन टप्पे येत आहेत. तोपर्यंत काय होतं ते बघूया. पण मोदी जाणार याबद्दल वाद नाही. धन्यवाद, इथेच थांबतो.